नमस्कार मंडळी, तर परत आज मी तुमच्यासाठी एक खास अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण हिरवे मूग आणि कांद्याची पात यापासून नाश्त्याचा पौष्टिक आणि हेल्दी पदार्थ बघणार आहोत. तसेच तुम्ही हा पदार्थ टिफिनवरती सुद्धा देऊ शकता किंवा प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. बनवायला अगदी सोपे आहे आणि साहित्यही फार कमी आहे. तसेच चवीलाही अतिशय रुचकर, पौष्टिक आणि कांद्याची पात न खाणारे सुद्धा हा पदार्थ आवडीने खातील. तर इथे बघा, हिरवे मूग मोड आणून घेतलेले आहे. तर हे असे छान मोड आलेले मूग आहे. तर इथे एक वाटी मी मूग घेतलेला आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे एक मोठी वाटी मूग घेतलेली आहे, त्याचबरोबर कांद्याची पातसुद्धा घेतलेली आहे. तर अर्धे मूग मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहेत. तर मूग आपल्याला थोडे थोडे करूनच मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहे. त्याबरोबर चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक टमॅटो उभा चिरून घेतलेला आहे आणि अद्रकीचा एक तुकडा घेतलेला आहे. त्याचबरोबर बारीक कट करून कांद्याची पात घेतलेली आहे, ती सुद्धा या मिक्सरमध्ये टाकणार आहोत. एक चमचा जिरं घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकणार आहोत. जर लहान मुलं खात असतील तर हिरव्या मिरच्या तुम्ही कमी घेऊ शकता. तर थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर ही पेस्ट आपण बारीक करायची आहे. तर आता हे मूग आपण छान बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे बघा, असं छान हे वाटण तयार झालेलं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीचे मूगसुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तर यामध्ये आता फक्त कांद्याची पात टाकणार आहोत, कारण पहिल्या बॅटरमध्ये आपण तिखट, मीठ, जिरं सर्व टाकलेलं आहे. तर आता हे सुद्धा फिरून झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये हे सगळं काढून घेत आहोत. त्यानंतर छान असं मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला या सारणमध्ये बारीक कट करून कांद्याची पात टाकायची असेल तर ती सुद्धा टाकू शकता. तर आता एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं तूप लावायचं आहे आणि त्यानंतर पळीच्या साहाय्याने हे बॅटर टाकून द्यायचं आहे. तर आता हे बॅटर वरून झाकून पाच दहा मिनटं वाफून घेणार आहोत.
त्यानंतर वरूनसुद्धा तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. तर असं थोडंसं वाफवलं की त्यानंतर हे आपण दुसऱ्या साईडनं शेकून घेणार आहोत. तर बघा, मस्त असे हे आपले मुंगाचे धिरडे तयार होतात. चवीलाही खूप छान लागतात आणि झटपट अशी तयार होणारी रेसिपी आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचे धिरडे तयार करून घेत आहे. धिरडे करताना जर ते तुटत असतील किंवा पॅनला चिटकत असतील तर तुम्ही बॅटरमध्ये एक अंड टाकून ते फेटून घेऊ शकता आणि त्याचे धिरडे तयार करू शकता. त्यामुळे धिरडे सहज निघतील आणि चिपकणार नाही. तर याच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूने छान खमंग भाजून घ्यायचे आहे. तुम्ही तूप किंवा तेल लावून हे छान भाजून घेऊ शकता. तर याच पद्धतीने आता सर्व धिरडे तयार करून घेत आहे. अतिशय पौष्टिक आहे, रुचकर आहे आणि बनवायलाही सोपे आहे. तसेच मुलांच्या टिफिनमध्ये किंवा प्रवासातसुद्धा तुम्ही हे देऊ शकता. तर सर्व धिरडे तयार करून झालेले आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये पौष्टिक असा पदार्थ घरच्या घरी तयार होऊ शकतो. अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.